नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते आहे. पोलीस मित्र संघटनेच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी पांडुरंग हातेकर. पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी पांडुरंग हातेकर यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे पोलीस मित्र व तालुका जिल्हा स्तरातून पांडुरंग हातेकर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. पोलीस मित्र संघटना निर्मितीपासूनच ही नेहमी अग्रेसर राहून उल्लेखनीय काम करत आहे. सण उत्सवात नेहमी तत्पर राहून प्रशासनाविषयी आत्मीयता व जातीय तेढ कमी होऊन जातीय सलोखा राखण्यासाठी पोलीस प्रशासनास नेहमीच पोलीस मित्र संघटनेचे खूप योगदान आहे. आटपाडीतील पांडुरंग हातेकर हे नेहमीच पोलीस बांधवांच्या हाकेला धावून जातात. आटपाडी तालुक्यामध्ये अगदी काही दिवसातच साठ ते सत्तर सदस्य नोंदणी करून पंढरपूर यात्रा व कर्नाटक राज्यातील मायाक्का देवी यात्रा येथे स्वतः पोलीस बांधवांना मदत करून इतर जिल्ह्यामध्येही संघटना पोहोचवण्याचं कार्य केल्याबद्दल पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेचे संस्थापक संतोष दादा चौधरी यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख माननीय गजानन भगत यांच्या सूचनेनुसार व सुनील भाऊ पाटील अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश यांच्या सहमतीने विजयाताई कर्नावरकर पश्चिम महाराष्ट्र जनसंपर्क अधिकारी यांच्या शिफारसीनुसार निवड करण्यात आली आहे. ही निवड दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत असून पांडुरंग हातेकर यांना पोलीस मित्र संघटनेचे महत्त्व ओळखून पोलीस व नागरिकांना मदत करून आणि पोलीस मित्र संघटनेची प्रतिमा जनसमुदायापर्यंत उज्ज्वल राहील या दृष्टिकोनातून निवड करण्यात आली आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.